एक किंवा 2 दिवस शिकस्त आम्ही राहू शकतो शाकाहारी, रोज जमाचा नाही. आज गेल्लय मार्केटात, पेडवे आणले. पेढी म्हणतात ते, मोठे सपाटे, काटेरी असतात ती, पण ताजी फडफडीत होती. कापून घेतलंय दोन दोन तीन तीन तुकडे करून, एवढी ती मोठी होती. आणलं, त्याची सगळी खवळा काढलंय, स्वच्छ धुतलंय आणि त्याका मीठ लावून ठेवलं. एका मिक्सरच्या भांड्यात घेतलंय खोबरा, कांदो, हळद, लाल तिखट, चिंच घातलंय, धणे घातलंय, आल्याचो एक तुकडो आणि लसणाच्यो 4 पाकळ्या आणि चवीपुरता मीठ आणि बारीक गिलगिलीत वाटून घेतले. लसूण घालतो कशाक, आता अशी हिमसाण येता ना पावसाची माशांका जरा, त्यामुळे लसूण घालतो, नाही तर सगळ्या वाटपात मी घालणंय नाही. एक पातेला घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक घातलंय कांदो. कांदो व्यवस्थित परतल्याबरोबर वाटप ओतलंय, वाटपाक उकळी इल्यावर मासे सोडलंय. पेडव्याची आमटी इतकी अप्रतिम झाली ना, भारी टेस्ट. वरसून घातलंय मीठ, व्यवस्थित उकळाक दिलंय. 4 ठेचून घातलंय तिरफळा आणि 2 उभे चिरून मिरच्यो, वरसून कोथिंबीर. अशी करा खावा, आवडतली तुमका आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.